आणि यानंतर मुंबई पुण्यातल्या टॉप 20 घडामोडींचा नॉनस्टॉप आढावा. नोटबंदीनंतर जर दहशतवादी हल्ले थांबत असल्याचा दावा केला जात असेल तर संपूर्ण जगानं नोटबंदी करावी असं म्हणत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदींना तिरकस टोला लगावलाय. दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मोदींनी जर 50 दिवसांचा वेळ मागितला असेल तर तो देऊ असं सांगायला देखील ते विसरले नाहीत. दरम्यान उद्धव ठाकरेंनी अर्थमंत्री अरुण जेटलींची भेट घेतली. यात सहकारी बँकांवरील निर्बंध उठवण्याची मागणीही त्यांनी केली आहे. पुणे मेट्रोला केंद्रीय मंत्रिमंडळानंतर राज्य मंत्रिमंडळानं देखील मंजुरी दिली आहे. त्यामुळे मेट्रोचा मार्ग आता मोकळा झालाय. पुण्यात 32 किलोमीटर लांबीची ही मेट्रो असणार आहे, ज्याचा 20% खर्च केंद्र, 20% राज्य आणि 10% खर्च पुणे आणि पिंपरी महापालिका उचलणार आहे. तर 50% कर्ज काढून ही मेट्रो पूर्ण केली जाईल. मात्र पुणे मेट्रोचं उद्घाटन कुणी करावं यावरून श्रेयवादाची लढाई सुरू झाली आहे. 24 डिसेंबर रोजी मेट्रोचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्याच्या हालचाली भाजपनं सुरू केल्या आहेत, तर राष्ट्रवादी काँग्रेस पवारांच्या हस्ते उद्घाटन करण्यास उत्सुक आहे. पुणे मेट्रोच्या उद्घाटनावरून वाद रंगलेला असताना आता या वादाचा दुसरा अंक ठाण्यात सुरू झालाय, कारण ठाणे मेट्रोसाठी आम्ही प्रयत्न केल्याचा दावा शिवसेनेनं केलाय. तसंच उद्घाटनाच्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या शेजारी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना सन्मानानं बसवा अशी मागणीही शिवसेना आमदार प्रताप सरनाईक यांनी केली आहे. त्यामुळे शिवसेनेच्या मागणीवरती भाजप काय निर्णय घेतं हे पाहणं आता महत्त्वाचं ठरेल. मुंबई महापालिकेत 900 कोटींचा डम्पिंग घोटाळा झाल्याचा आरोप मनसेचे गटनेते संदीप देशपांडे यांनी केलाय. देवनार डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा नेताना वाहतुकीत हा घोटाळा झाल्याचं संदीप देशपांडे यांचं म्हणणं आहे. एका जागेवरील कचरा वाहून नेणाऱ्या गाडीची नोंद ही 2 वेळा दाखवण्यात आली आणि Shri Kaviraj infrastructure private limited तसंच शिवशक्ती इन्फ्रास्ट्रक्चर या नालेसफाईत घोटाळा केलेल्या कंत्राटदारांनीच घनकचरा विभागात देखील घोटाळा केल्याचा आरोप देशपांडेंनी केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना कुणाच्या सांगण्यावरून जे जे रुग्णालयातून बॉम्बे हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं याचा गुंता आणखी वाढलाय. या संदर्भात मुंबई सत्र न्यायालयातल्या ईडी कोर्टात जे जे रुग्णालयाचे डीन डॉक्टर तात्याराव लहाने यांनी आपलं लेखी उत्तर दिलं. 2 नोव्हेंबरला जे जे रुग्णालयानं भुजबळांना आर्थर रोड कारागृह अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिलं. मात्र भुजबळांना बॉम्बे हॉस्पिटलमध्ये का दाखल केलं याचा जे जे रुग्णालयाचा काहीही संबंध नसल्याचा दावा यावेळी तात्याराव लहाने यांनी केलाय.
छगन भुजबळांच्या बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी ईडीनं भुजबळांच्या ज्या मालमत्ता जप्त केल्या आहेत त्याची यादी उच्च न्यायालयाला सादर करण्यात आली. भुजबळांची बहुतांश मालमत्ता जप्त करण्यात आल्याची माहिती देखील ईडीनं न्यायालयात सादर केली. यावेळी भुजबळांच्या वकिलांनी मुंबई एज्युकेशन ट्रस्टमधले फरार कर्मचारी अमित बलराज आणि सुधीर साळसकर यांना ईडी अटक करत नसल्याची तक्रार केली. हे दोघेही ईडीला माहिती देत असल्यानं त्यांना अटक करण्याचं टाळलं जात असल्याचा आरोप भुजबळांच्या वकिलांनी केलाय. या दोन्ही व्यक्तींचा त्वरित शोध घ्यावा असा आदेश त्यानंतर न्यायालयानं ईडीला दिलाय. उल्हासनगरच्या हरीश बारमध्ये 6 डिसेंबरला झालेल्या तोडफोडीचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलंय. काही युवक बारमध्ये शिरून तोडफोड करत असल्याचं या दृश्यांमध्ये दिसतंय. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. 5 डिसेंबरच्या रात्री काही युवक हरीश बारमध्ये सिगारेट घेण्यासाठी आले. त्यावेळी त्यांचा बार मालकाशी वाद झाला. त्यानंतर धमकी देऊन ते तिथून निघून गेले आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 6 डिसेंबरला 20 ते 22 तरुणांनी बारमध्ये शिरून जोरदार तोडफोड केली. तसंच यावेळी बार मालकाला मारहाणही करण्यात आली. पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलाचे उपसंचालक माणिक ठोसरे यांचा एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात माणिक ठोसरे यांनी क्रीडा खात्यात बदल्यांसाठी द्याव्या लागणाऱ्या पैशांची चर्चा केली आहे. जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून हव्या त्या ठिकाणी बदली हवी असेल तर 20 लाख रुपये द्यावे लागतील असं ठोसरे यांनी या व्हिडिओत म्हटलंय. कुणाची बदली कुठे करायची याबद्दल आपण मंत्र्यांना सांगत असून आत्ताच आपलं मंत्र्यांशी बोलणं झाल्याचा दावा देखील ठोसरे यांनी या व्हिडिओत केलाय. दरम्यान या व्हिडिओमधला आवाज आपला नसल्याचं माणिक ठोसरे यांनी स्पष्ट केलंय. आळंदीचे माजी नगराध्यक्ष नानासाहेब गरुड आणि त्यांचे पुत्र अपक्ष उमेदवार प्रदीप गरुड यांना मतदारांना पैसे आणि सोन्याची अंगठी वाटताना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 41 ग्रॅमच्या 41 अंगठ्या तर 2,60,000 रोकड जप्त करण्यात आली आहे. रोकडमध्ये 500 रुपयांच्या जुन्या नोटाही सापडल्या आहेत. या नोटांचा तपशील आयकर विभागाला देण्यात आलाय. तर गरुड पिता पुत्रांना नोटीस देऊन सोडण्यात आलाय. गरुड बापलेकानं मात्र हे आरोप फेटाळले असून सेना भाजपच्या दबावातून ही कारवाई केल्याचा आरोप त्यांनी केलाय. पिंपरी चिंचवडचे मनसे शहराध्यक्ष सचिन चिखले यांनी पालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या कनिष्ठ अभियंत्याला मारहाण केल्याचा आरोप करण्यात येतोय. सन्मान भोसले असे या अभियंत्याचं नाव आहे. सचिन चिखले यांच्या पत्नी नगरसेविका अश्विनी चिखले यांच्या प्रभागात कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यानं मनसेनं पालिकेच्या अप्रभागाच्या कार्यालयात एकच गोंधळ घातला. यावेळी चिखले यांनी अभियंत्याला मारहाण करत कार्यालयाची तोडफोड केल्याचा आरोप करण्यात येतोय.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या मॅटवरती गुरुवारी अवतरला अमेरिकेचा सुमो पैलवान माईक. तब्बल 170 किलो वजनाच्या माईकला पाहूनच एखाद्याला धडकी भरायची, पण 40 गावचा पैलवान प्रवीण देशमुखनं या सुमो पैलवानाचा सामना केला. 100 किलो वजनाच्या प्रवीणला देखील पराभव स्वीकारावा लागला. मग युवराज खोपडे या युवा मल्लानं सुमो पैलवानाशी दोन हात केले. युवराज हा पुणे महापौर चषक स्पर्धेचा सुवर्ण पदक विजेता असून त्यानं शालेय स्तरावरती अनेक कुस्त्या गाजवलेल्या आहेत. युवराज धनकवडीतील मुकुंद व्यायाम शाळेत सराव करतो.